सहकारी पवन करवर त्यांचे दोन्ही पाय, हात फ्रॅक्चर केले होते, डोकं फोडलं होतं. पण गुन्हा दाखल होऊन पण एकाही आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केलेली नाही. आमच्या गाडीवर पाठीमागणं टू व्हीलर वरून आलेल्यांनी जोरात दगड मारला.
OBC नेते मंगेश ससाणे यांच्यावर खरं तर बीड माजलगाव या ठिकाणी 13 तारखेच्या रात्री एक जीवघेणा हल्ला घडवून आणला करण्यात आला. त्यांच्या गाडीची देखील मोठी तोडफोड झाली आणि त्यांच्यावर देखील जीवघेणा हल्ला करण्यात आला. आणि याच संदर्भात आता आपल्यासोबत मंगेश ससाणे आहेत. नेमका हा हल्ला कसा घडवून आणला, कशा पद्धतीने त्यांचा पाठलाग करण्यात आलाय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. हल्ला करण्यात आलेला आहे खरं तर जीवघेणा, आणि कशा पद्धतीने अगोदर काही तुमच्या निदर्शनास आलं होतं का की पाठलाग करतायत कोणी आणि हे सगळं कसं घडून आलं?
या संदर्भामध्ये आमचे जे चळवळीतले सहकारी पवन करवर यांच्यावर या माजलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 महिन्यापूर्वी असा जीवघेणा हल्ला झाला होता. त्यांचे दोन्ही पाय, हात फ्रॅक्चर केले होते, डोकं फोडलं होतं आणि या संदर्भामध्ये या माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होता. पण गुन्हा दाखल होऊन पण एकाही आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केलेली नाही. हे ज्यावेळेस समजलं त्यावेळेस मी माझे काही सहकारी पवन करवर आम्ही माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये गेलो. रात्री साधारणतः 8:30-9च्या वेळेला या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही तिथं जाब विचारला की एकही आरोपी अजून निष्पन्न नाहीये. सर्वात महत्वाचं म्हणजे जे मुख्य आरोपी आहे त्याला अँटिसिपेटरी बेल मिळालाय. त्यामुळं हे खरंच चिंतेची गोष्ट आहे. कुणाच्या दबावामध्ये हे सगळं चाललंय? या आरोपींना का अभय दिलं जातंय? या आरोपींना का मोकाट सोडलं जातंय? हे कुणाच्या सांगण्यावरनं जातंय? या संदर्भामध्ये आम्ही त्या पोलीस अधिकाऱ्यांना जाब विचारला, काय प्रोसिजर करतात ते, बेल कसा काय झाला, मग त्याच्यावर त्यांनी काय खुलासे केले, ते काही पटले काही नाही पटले. या संदर्भामध्ये काही मंत्री महोदयांशी बोलणं करून दिलं. आणि हे सगळं करत असताना तिथं माध्यमांचे प्रतिनिधी होते, काही कार्यकर्ते होते. हे सगळ्या बातम्या त्यांनी ते कव्हर केलं. फेसबुक लाईव्ह तिथं होत होतं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर आम्हाला काही असं निदर्शनास आलं, 1-2 गाड्या अशा होत्या संशयित, ती बघून आम्हाला निघाल्या पुढं. तिथनं पुढं आम्ही एक 15 ते 20 मिनिटात एका हॉटेलमध्ये गेलो, माजलगाव धारूरच्या रोडला. तिथं जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर पुढं जात असताना धारूरच्या अलीकडं आमच्या गाडीवर पाठीमागणं टू व्हीलर वरून आलेल्यांनी जोरात दगड मारला, मागची काच फुटली. काही कळायच्या आतमध्ये लेफ्ट साईडने एक टू व्हीलर आली, तिथनं मग डाव्या बाजूच्या काचेवर दगड मारला. पण आम्हाला हे समजलं की असा असा हल्ला होतोय, त्यामुळं आम्ही लगेच तिथनं गाडी जोरात ड्रायव्हरला पळवायला सांगितली. माजलगाव पोलीस स्टेशनला फोन केला की असा असा हल्ला झालाय आणि आम्ही धारूरला चाललोय आणि तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगा.
कदाचित आमचा पाठलाग पण होऊ शकतो, पुढं पण असं काय असं हल्ला होऊ शकतो. आणि त्या सगळ्या घाईमध्ये आम्ही त्या धारूरला गेलो, धारूर पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं आम्ही गुन्हा नोंदवला. तिथले जे PI होते त्यांना घेऊन आम्ही परत स्पॉटवर आम्ही चेक करायचा प्रयत्न केला, पण कोण काही निष्पन्न झालं नाही. तर एकंदरीत ह्या पवन करवरला ज्यांनी मारलेलं आहे ते आरोपी जे मोकाट आहेत आणि मग तिथं गेल्यानंतर पोलिसांवर जो आम्ही तिथं त्यांना जाब विचारला, पोलिसांची जे आम्ही हे केलं, दबाव टाकला, त्यामुळं नक्कीच यांना वाटलं असेल की आता कुठंतरी आपण जे मोकाट फिरत होतो आपल्याला आता सहजासहजी याच्यामध्ये जामीन मिळाला असता, पण ते आता काही शक्य होणार नाही. आणि त्याच्या रागातून हे सगळं पाळत ठेवून दगडफेक केलेली असणार आहे असा आमचा दाट संशय.
नक्कीच तुम्ही म्हणताय रागातून सगळं हे केलेलं आहे, मात्र कोणाचा हात यामध्ये असू शकतो? खरं तर कोणी हे सगळं घडवून आणलं असं वाटतंय?
आता हे सगळे जे आरोपी होते हे सगळे ते स्थानिक विजयसिंह पंडित जे आमदार आहेत ते प्रकाश सोळंके यांच्या खूप जवळचे लोक आहेत. हे खूप यांचे वर राजकीय वरद असतं यांना आहे आणि नक्कीच मग ह्यांचे जे कार्यकर्ते त्यांनीच हे केलेलं असणार ना, कारण की 2 महिने झालं हे काय कुठले हॅबिच्युअल क्रिमिनल नाहीयेत, सराईत गुन्हेगार नाहीयेत की स्वतःची आयडेंटिटी कशी लपवायची, कसं सर्वेलन्स पासून स्वतःला वाचवायचं एवढं नॉलेज असलेले ते असतील असं वाटत नाही. आणि 2 महिन्यापासून हे मोकाट आहेत, यांना अटक होत नाहीये, ह्याचा अर्थ नक्कीच तिथं राजकीय वरद असतंय, राजकीय दबाव आहे आणि मग ह्याच कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलेला असणार आहे असं माझं ठाम मत आहे.
मग धारूर पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार काय दाखल केली का आणि तुमच्या जीवाला धोका असं वाटत असेल तर पोलिसांना असं काय माहिती दिलेली आहे का तुम्ही?
नाही, या संदर्भामध्ये प्रसिद्धी माध्यमांवर या सगळ्या आपल्या न्यूज चॅनलवर कालपासून सगळ्या बातम्या गेलेल्या आहेत. या संदर्भामध्ये आमचे OBCचे नेते माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी काल विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली आणि तिथं निदर्शनास आणून दिलं कशा प्रकारे काल हल्ला झाला आणि तो का झाला, पवन करवरला कशा प्रकारे मारहाण झाली, त्याच्यामध्ये एकही आरोपी निष्पन्न नाहीये, अटक नाहीये, हाकेंच्या गाडीवर हल्ले झाले, वाघमाऱ्यांच्या गाडी जाळण्यात आली. तर यामुळं मुख्यमंत्र्यांनी तिथं सभागृहात उत्तर दिलेलं आहे की कठोर कारवाई केली जाईल. आम्ही आशा करतो या संदर्भामध्ये ते आम्हाला न्याय द्यायची न्यायाची भूमिका घेतील आणि ओबीसी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या संरक्षणाबद्दल एक सकारात्मक निर्णय घेतील अशी आम्ही आशा करतो.
असं वाटतंय का ओबीसींनाच लक्ष केलं कुठेतरी टार्गेट केलं जातं.
नाही, नक्कीच आपण बघतोय ना, जे पण ओबीसीची भाषा बोलतात ते ओबीसी बद्दल कुठं लढतात ते, मी कोर्टामध्ये लढतोय, मी माध्यमामध्ये भूमिका मांडतो, तिथं ग्राउंडवर जातोय, त्यामुळं नक्कीच हे त्यांच्या डोळ्यात सलतंय, त्यांच्या अन्यायाविरोधात भूमिका मांडतोय, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जाब विचारतोय. त्यामुळं जे ओबीसीचे चेहरे आहेत त्यांना काही कोणत्याही ना कोणत्या प्रकारे त्यांना घाबरवायचं, त्यांना या कामापासून परावृत्त करायचं, अशा प्रकार चालू आहे. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ओबीसीनी पण काय मेलेल्या आईचं दूध पेलेलं नाहीये. तुम्ही एक करताल, आम्ही 10 करू. तुम्हाला वाटत असेल मंगेश ससाणे घाबरला, मंगेश ससाणे अजिबात घाबरणार नाही. तुमच्यासारखे असे 10 हल्ले पचवायची आणि त्याला फेस करायची ताकद मंगेश ससाणेमध्ये. ओबीसीचं काम प्रामाणिकपणे हे सुरूच राहणार आणि आणखीन जोमाने सुरू राहणार. या माजलगावमध्ये दर महिन्याला मंगेश ससाणे जाईल. त्यामुळं असं समजू नका मंगेश ससाणे घाबरलेला आहे. हे असलं नामर्दासारखं तुम्ही पाठीमागणे हल्ले करता, एकदा समोरून येऊन बघा ओबीसी काय आहे तुम्हाला दाखवतो.
तुम्ही मगाशी म्हणालात की पोलीस सुरक्षा ती काढून घेतली, पण ह्याची विचारणा तुम्ही केली नाही का, ही पोलीस सुरक्षा का काढून घेतली?
याची विचारणा आता मला वाटतं की तुम्ही पुण्याच्या सीपींना विचारलं तर बरं होईल. या संदर्भामध्ये मी पत्र पण दिलं होतं की माझी सुरक्षा काढून घेतलेली आहे आणि या संदर्भामध्ये तुम्ही सकारात्मक घ्या. मला बरेच थ्रेट आहेत, माझे 5-6 FIR आहेत. मी DCPंना पत्र दिलेले आहे, CPंना दिलेले आहे. पण आशा करतो आता तरी ते या संदर्भामध्ये काहीतरी चांगला ठोस निर्णय घेतील आमच्या सुरक्षेच्या दृष्टीने.
आता काय मागणी करताय तुम्ही?
आमची मागणी अशी आहे की पवन करवरचे जे मारेकरी आहेत, माझ्या गाडीवर ज्यांनी हल्ला केलाय त्यांना लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे. यांच्या इंटरलिंक असणारे आमचे राम खाडे त्यांच्यावर हल्ला झालाय जीव घेणा. मग नेमकं ओबीसी कार्यकर्त्यांवर असे हल्ले होतात. ते हाकेंची गाडी फोडली, त्यांच्यावर 3-4 हल्ला झाला, वाघमारेंचे आणि त्यांची गाडी जाळली, जे करतात त्याची पाठ थोपटली जाते. ते कोण करतंय? त्याचे सत्कार केले जातात, ते स्टोऱ्या ठेवल्या जातात ते. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ही झुंडशाही फोफावतीये. गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने याच्यावर अंकुश ठेवला पाहिजे. एकदा का ओबीसीचा संयम संपला तर मग तुम्ही ओबीसीला दोष देऊ नका, कारण की आम्ही सहन करतोय, आम्ही लोकशाहीच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने आम्ही जातोय. पण जर आम्हाला हे असं तुम्ही एवढं दुर्लक्ष करत असाल, एवढा अन्याय सहन करावा लागत असेल आणि शासन जर दखल घेत नसेल तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागू शकतो. त्यावेळेस मग तुम्ही आम्हाला दोष देऊ नका. भला आम्ही कायद्याच्या बाजूने जाऊ, पण आमचे जे समाजातले बाकीचे जे काय घटक आहेत त्यांना नक्कीच कुठेतरी वाटतंय की आपले जे नेते आहेत, आपले जे ओबीसीच्या लढाई लढतात त्यांच्यावर अशा प्रकारचा हल्ला होतो. मग कुठेतरी समाजामध्ये भावना तीव्र होतात आणि त्या तीव्र भावना कुठे निघल्या, कुठे बाहेर निघल्या, त्याचा काय वाईट प्रतिसाद जर कुठं दिसायला मिळाला तर मग याची जबाबदारी मग कोण घेणार? त्यामुळं ओबीसींवर जे अन्याय होतात ते याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारची, गृह खात्याची, मुख्यमंत्र्यांची आहे. जे पण या जरांगेच्या पहिल्यांदा मुसक्या आवळायला पाहिजे, त्याच्या तिथनं ते तो तिथं चिथावण्या देतो आणि मग त्याची शाबासकी मिळवायला, त्याच्याकडून सत्कार मिळवायला हे असं हे सगळं जे प्रकरण घडतंय. पण त्यांनी महाराष्ट्र हा धगधगतोय आणि मग याचा जर ज्वालामुखी पेटला तर मग ते विजता विजणार नाही, एवढी दखल या प्रशासनाने, राज्य सरकारने, गृह खात्याने घेतली पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं तर खरं तर एकंदरीत आपल्याला त्यांच्याकडून सांगण्यात आलेला हल्ला कशा प्रकारे झाला आणि त्याचबरोबर सोळंकी आणि पंडित यांच्या कार्यकर्त्यांकडूनच हा हल्ला करण्यात आला असा आरोप जे आहे ते मंगेश ससाणे हे करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ज्या हल्लेखोरांनी अज्ञातांनी हा हल्ला केलेला आहे त्यांच्यावर कडक कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी मागणी देखील मंगेश ससाणे यांच्याकडून करण्यात येते. त्यामुळे आता यावर काय कडक कारवाई होणार, पोलीस काय ठोस पाऊल उचलणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Priyanka Pardeshi, story.com, Pune.